त्यानंतर हे काय 12 आहेत फक्त, 12,568 अशा प्रकारे. तुला सगळ्या आतापर्यंत आपण जे दोन गोष्टी बघितल्या, एक म्हणजे मिलियन, त्याची व्हॅल्यू 10 लाख असते. दुसरं म्हणजे बिलियन, त्याची जी व्हॅल्यू आहे बिलियनची 10,000 लाख असते. आता थर्ड व्हॅल्यू साठी पुढचं उदाहरण घ्यायचं का एक नवीन, म्हणजे नवीन व्हॅल्यू घ्यायची का? नसेल तर मग पाठीमागचं उदाहरण घेऊया. सो
सर, पुढची व्हॅल्यू ट्रिलियन आहे ना?
राईट. लक्ष द्या इकडे. आता नेक्स्ट व्हॅल्यू कडे जाऊया. आता बिलियन तर झाले, आपण ट्रिलियन कडे जाऊया. आता ट्रिलियन व्हॅल्यू कशी घ्यायची बघू आपण अगोदर. ठीक आहे, बघा 785983500124. ठीक आहे, आता हा एवढा मोठा नंबर आहे, तर या नंबरला आपल्याला इंग्लिश इंटरनॅशनल सिस्टम मध्ये रीड करायचं आहे, म्हणून आपण तीन तीन घात कॉमा देऊया, 3 3. अजून एखाद्या नंबरची गरज पडला असं वाटतंय मला, तर झालं, अजून एक नंबर द्यावा लागला आपल्याला इकडं, कमी पडतंय नंबर हा. लक्षात, आता हा जो एवढा मोठा नंबर आहे आपल्यापाशी, ठीक आहे, आता एवढा मोठा नंबर याची प्लेस व्हॅल्यू आपण लिहून घेऊया. पहिल्यांदा याची प्लेस व्हॅल्यू काय लिहायची गरज नसते. याची प्लेस व्हॅल्यू काय येते, याची 1000 नंबरला येते. याची प्लेस व्हॅल्यू काय येते इथं, मिलियन येते. याची प्लेस व्हॅल्यू काय येते इथं, बिलियन येते. याची प्लेस व्हॅल्यू काय येते, ट्रिलियन येते. ठीक आहे, हे झालं ट्रिलियन. कसं झालं की एवढीच प्लेस व्हॅल्यू तुम्हाला डोक्यात ठेवायची असते इंटरनॅशनल मध्ये. ह्याची 1000, याची मिलियन, याची बिलियन, नंतर ट्रिलियन. कसं काय एक ट्रिलियन, एक ट्रिलियन, एक ट्रिलियन म्हणजे किती आले लक्षात घ्या. एक ट्रिलियन म्हणजे जवळजवळ बघा, एक ट्रिलियन म्हणजे एकावरती 6 शून्य, बघा 1 2 3, सॉरी 12, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 शून्य आले, म्हणजे एवढे आले एका ट्रिलियन. म्हणजे साधारण जर आपण लॅक मध्ये काढायचं म्हणलं तर बघा 1 2 3 4 5, 5 कमी केलं तर बघा 1 2 3 4 5 6 7, म्हणजे बघा एवढे लाख आले. ठीक आहे. आणि ट्रिलियन म्हणजे असं घ्या, ह्याच्यावर 12 शून्य आले. किती आले ह्याला? 12 शून्य. 10, ह्याला काय बोलतो आपण? 10 रेस टू 12, म्हणजे एकावरती 12 शून्य. कशावर काय आलं? ट्रिलियन म्हणजे एक वर 12 शून्य. ह्याला आपण कसं लिहितो असं पण लिहू शकतो ह्याला 10 रेस टू 12 म्हणजेच एकावरती 12 शून्य. म्हणजे याला जर आपण लॅक मध्ये लिहायला गेलो तर एकावरती 7 शून्य एवढे लाख, एकावरती 6 शून्य आले म्हणजे 10 लाख, म्हणजे जवळजवळ आले हे 100 लाखाचे लाख असं आपण बोलू शकतो. म्हणजे एक एवढं लिहिलं तर चालेल, समजायला पाहिजे. त्याला रायटिंग कसं करणार? 7 trillion, 7 trillion 578चं काय आहे ना बिलियन, 598चं काय आलं मिलियन, आणि 350चं काय आलं थाउजंड, आणि लास्टचं काय राहिलं फक्त 124. अशा प्रकारे आपण रीड करू शकतो. रीड तर तुम्ही इझीच करू शकता, पण 1 ट्रिलियन म्हणजे एकावरती 12 शून्य हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे एकावर 12 शून्य दिलेले आहेत आणि लॅक मध्ये असेल तर एकावरती 7 शून्य आणि पुढे लाख. समजलंय का? तो जे इंटरनॅशनल नंबर सिस्टीम आहे ती जर तुम्हाला एकदा समजली का नाही, तुम्हाला इंडियन सिस्टीम तर जमतेच, पण ती पण समजून जाईल जास्त करून. झालं सगळ्यांचं लिहून झालं का? लक्षात घ्या, आता याच्यामध्ये तुम्हाला एक काम करायचंय, फक्त लिहून घ्यायचंय. 1 मिलियन, 1 मिलियनला आपण काय बोललो होतो? 1 मिलियन म्हणजे 10 लाख असतात. ठीक आहे, म्हणजे किती आले? एकावरती 6 शून्य. ठीक आहे, 3 4 5 6. ठीक आहे, तर यालाच आपण काय बोलतो लक्षात घ्या, 1 मिलियन म्हणजेच एकावरती 6 शून्य, यालाच आपण बोलतो 10 रेस टू 6. असं पण बोलू शकतो आपण. ह्याला काय बोलतो आपण? 10 लाख असं बोललो. ठीक आहे, त्यानंतर आपण बघितलं 1 बिलियन म्हणजे एकावरती 9 शून्य, 1 2 3 4 5 6 7 8 9, यालाच आपण बोलतो 10 रेस टू 9 म्हणजे एकावरती 9 शून्य, 10 रेस टू 9 म्हणजे एकावरती 9 शून्य. तर त्याला काय बोलणार आपण? 10,000 लॅक. कारण ह्याच्यामध्ये 3 आणि 2 5 गेले तर किती झाले बघा, 10,000 लाख.
किंवा त्याला लॅक करा तुम्ही इंग्लिशमध्ये तरी चालतं इंग्लिशवाल्यांनी. आणि त्यानंतर ना आपण बघितलं 1 ट्रिलियन. तो ट्रिलियन किती आले? एकावरती 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, म्हणजे 10 रेस टू 12, एकावरती 12 शून्य, म्हणजे किती आले? एकावरती 7, 1 2 3 4 5.